हॅलो.
बाई कुठं गेल्या त्या ताई?
हा
उशीर झालाय मरणा मातीचा. हे कोण आहे बाई टोपीन पिपिन दारात कोण आहे? ओ कोण आहे तुम्ही? कोण पाहिजे
अहो, वहिनी मी आहे. तुम्हाला एवढं ओळखा ना का?
तुम्ही? आणि हे काय तर आहे वय
काय तर आहे म्हणजे?
चांगलंय बाई. हे काय घातलंय?
अहो ड्रेस घातलाय ना, असं का करताय? Jeans pant T shirt.
अरे बापरे, ड्रेसनी तुम्हाला घातलंय का तुम्ही त्याला घातलंय तेच कळा नाही मला.
काय वहिनी झालं टोमणे टोमणे चालू
नाही तसं नाही, चांगलं दिसतंय म्हणलं. चांगलंय.
आहे ना?
हम्म, भारी दिसतंय. बरं आहे बाई, बरं आहे.
कस तरीच व्हायला लागलं माझ्याकडून तर लगेच कस तरी होतंय.
काय म्हणल्या?
काय कुठं काय काहीच नाही.
हम्म आ?
रेशमे आवर ना, काय घोळ घालीत बसले, जायचंय गाडी आली.
आवरून राहिले मी. हे काय मी घाबरले ना सोनीताईला बघून.
मग ती तसली घाली ती ना कपडे. चल काय घाबरायचंय त्यात.
नाही
तिकडं तर घालायला भेटत नाही म्हणलं मम्मीची तर घाला, तिकडं वहिनीला कस तरी व्हायला लागले.
आता मी पण घालू का जीन्स टॉप?
नको, तू साडीतच चांगली दिसते गोडवणी. चल.
हा का, हा का, असंच असतंय. पुरी म्हणलं तर लगेच भारी आणि सून म्हणलं तर लगेच टोचत आहे.
नाही तस चला.
चला निघायचंय का? हे सोने,
हा बरोबर आहे, तुम्ही लेकरांना सांभाळा. सोनी आज ताई ताई आज थाटात आहेत.
सोनीने हे काय? होय होय ताई, सोनीने हे काय घातलं आज निगरो सारखं?
हा
काय
मलाच माहित नाही का.
हे असले कसले कपडे आहेत?
निगरू दिसती का?
आईकडे आलो काही बी करायला लागली चाळे.
मम्मी सांग ना.
लहान आहे का काय?
चला.
चला गाडी आली, चला चला.
चला.
गाडी दोन केला की एक केली, तिला सेपरेट एक लागेल.
ताई मानसी ताई कस काय आलं इकडं अचानक?
अयो अगं कस काय ग मम्मी माणसे आली.
अगं बाई माझं लेकरं आलं ग.
मम्मी अचानक बाई हे सगळे बॉम्बच फोडून
माणसं
बाई ग
राहिलेत एक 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 एक.
कुठे निघाले?
अगं फिरायला
अगं फिरायला चालवलंय मम्मीनी. चल पटकन बॅग ठेव.
हा का मम्मी टायमावर आले.
हा बॅग ठेवू आणि चल पटकन.
लय टाइम वर आल्या.
धरा वहिनी,
मागच्या वेळेस अचानक पळून बरं झालं आल्या. आणि एकट्याच लय पळता तुम्ही. जावाई बाप म्हणजे आणायचं होतं दादांना.
त्यांना काम असत.
हम्म
वहिनीला असं वाटतं माझा नवरा पाठीमागे चल, मग तिचा पण नवरा पाठीमागे चल.
काय काय म्हणल्या?
बरं आहे का?
काय नाही, मी कुठं काय म्हणते का वहिनी तुम्हाला?
चल रेशमे
चला बाई आत्या पाणी पावसाचं फिरायला घेऊन चालल्यात आता कुठं घेऊन चालल्यात तुम्हालाच माहित.
चला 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 लवकर
चल.
मम्मी, चल ना मम्मी, चल ना लवकर, चल ना.
चल चल.
चला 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 चला. बसा, बसा, बसा.
अ घ्या बसून पटकन. आता बसा लवकर बाई.
मम्मी घे ना पोरगी.
बाटल्या मागं ठेव का
हा ठेवा ठेवा, ही पिशवी धरा, ही पिशवी माग ठेवा. हळूच
बस की पटकनी आणि बघ ग.
बसा बसा बस. अगं मम्मी बस ना पटकन. हा बसा बसा.
ताई?
वय
माईने केलीच पॅक करून टाकली रिक्षा.
जागा जागा मला.
आम्ही
होय तुम्ही बसता ना ड्रायव्हर शेजारी, मी कुठे बसायचं?
माग.
माग माग कुठे जागा आहे? तिथं सामान ठेवलं आता डोक्याला लागत आहे सगळं ते गाडी.
एक काम करा अं, सासूबाई तुम्ही टपडाव बसा.
हा?
सासूबाई बसते ना, नाही तू सोने तू बस.
ओ काय बोलता, सोनी टपडातून खाली गळण.
काय पण
हा
सोनीला आहे ना पुढं तसं चढायला गेलो ब- तिला पुढं बसवायचं.
काय बाई, मला नाही माहित, मला नाही यायचं. म्हणजे पुरीना दोघींना पुढं घातलंय आणि मला इथं बसायला जागा नाही, हे कोणती पद्धत आहे?
उठू का मी?
नाही नाही
तू बस.
नाही आता हे हटकून नाटक नका करू.
बस बस.
बसते बाई माग मी, तुमची लेक असती ना तिला नसतं बसवलं माग. आता सून आहे ना मागच बसते मी.
जाऊ दे बाई मम्मी, मग मी राहते घरी, मग जाऊ दे बाई वहिनीला किरकिर करते मग.
सोने सोने गप्प ना बस.
नाटक करीत एक एक.
सोने पोरी धर.
धरली धरली धरली.
बाया काय ग माग बसवलंय येडेवानी. आत्या सून पडली का नाही, काय हाय का नाही? व्हय
काय होतंय ड्रायव्हर मामा?
काय झालं?
काय झालं?
काय होतंय? रिक्षा झाला ना? आयला चालेल ना का रिक्षा?
अरे काय झालं दिदे?
अयो
रेशमे
अ थांबा थांबा बया, एक तर माझे एवढे हाल.
ओ ताई इकडे वर खाली.
बया बया रिक्षा माग गेली काय?
अयो रिक्षा माग चालली काय? ओढून धरतो ओढून धरतो.
आ, रिक्षा.
अयो आयला काय खरं नाही भाई या मायलेकीच्या बोजानी.
रेशमे उडी मार के
ताई ताई हा
बया होय काय मी काय म्हणते, तुमच्या बायकोला उतरा, तिच्यामुळेच रिक्षावर ढाकला नाही. या दोघीला मायलेकीला उतरा खाली.
मला तो या दोघीला मायलेकी खाली उतरतो मी.
आत्या उतरा खाली, ताई खाली या.
हा तुम्ही खाली उतरा. हे नेम तुमच्या बोजानी ही गाडी चढा ना, तुम्ही दोघे खाली उतरा.
का अशी रिक्षावर नाही जायची.
नाही अहो, मी नाही उतरणार,
सासूबाई खाली उतर.
आ उतरा खाली उतरा.
मी नाही उतरणार बाबा, मी लय माझ्या हातले नाजूक आहे, मला ढकलता येत नाही.
काय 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 म्हणल्या?
नाजूक हाते म्हणती कोण?
अहो वहिनी मला बघा ना, मला ढकलता येत नाही, माझा हात दुखते.
अरे आमचा सगळ्याचा बोजा आणि तुमच्या मायलेकीचा बोजा सारखा आहे.
झालं झालं
झालंय काय?
हा मग रिक्षा रिक्षा चढा ना सासूबाई.
हळू नाही तसं नाही म्हणले ते, खाली उतरा, रिक्षाला धक्का मारावा लागणार.
हा थोडं थोडं
आत्या असं काय करताय, पाऊस येऊ राहिलाय
मम्मी मी नाही
सोने
मरणाचा.
चला.
उतर, सोने उतर.
हा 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 तुम्ही बसा ताई आत.
अ या ना मानसी ताई.
झालं बाई.
बाई लेकरांना बसवा आतमधी.
ले- लेक राहू द्या ताई, तुम्ही बसा आत. बसा. त्यांना बसा तुम्ही.
ढकलायचं नाही, मी हात लाविते फक्त.
धरीला
हा हात लाव.
अगं आता पोरींना घेऊन चालू का?
आत्या आत्या तुम्ही पुरीना सांभाळा.
नाही पोर राहू द्या ना, पोर राहू द्या, पोर राहू द्या, पोर राहू द्या.
आत्याला आत्याकडे द्या, द्या आत्याकडे.
आणि इकडे पोरगी.
हा
या सोनीच्या पोरी लय ऐकत नाही.
नाही जात त्या, मी म्हणते ना मी बसते आतमध्ये.
नको नको रिक्षा चढणार नाही.
अगं ये ना इकडं चल.
हा नाही, चल चल
चला धक्का मारू. हा चला.
जा ना अगं आतमध्ये.
बस बस, वळडू नको वा.
रड.
हा चला द्या धक्का, चला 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 द्या धक्का,
झालं चालू. ठीक आहे. मारते आपली गाडी. अयो
द्या धक्का, द्या धक्का.
थांबा थांबा थांबा, व्हिडिओ भारी आहे ना? अहो मग लाईक करा की पटकन आणि शेअर पण करा.
आई
टाकला अरे जोर लगा के हायशा ताई.
अयो
ताई जेवढा खाता ना तो दम लावा डायरेक्ट.
हा
आई गं.
म्हणजे तुम्ही हा लाविते ना एका
ढकल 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 ढकल.
डाकला डाकला ये जोर लगा के जोर लगा के जोर लगा के.
जशा भाकरी खाती तसा जोर लाव नाही इथं भाकरीला.
वहिनी इकडं इकडं बघून बोला ना जोर लागा के.
हा हा हा
मला ढकायला आता मी पहिलवान बिलवान दिसते काय? तिघं पण उभं राहिलेत.
आत्या इकडे इकडे.
पैलवान दिसले का? कोणत्या पैलवानाला कमी आहे तू?
तुम्ही ना रिक्षाला हात लावा नंतर मला बोला. ए, लाव हात. आह. आपल्याच्यानं होत नाही.
मायला
जावय ढकला की.
आपल्याच्यानं होत
हा सासूबाई या ना खाली ढकलू लागायला.
बया काय खरं नाही,
अयो माग यायला लागले.
जेवण आहे तर जावय
जेवण आहे इथं?
आपल्याच्यानं.
जेवण नाही मला सकाळ धरून, तुम्ही म्हणा जेवण आहे.
ढकला.
अयो अय, अयो
एवढा मेकअप करून आलेला काय फायदा झाला माझा?
बॉडीचा काय फायदा तुझ्या?
अयो
आता गप्पे
सोने डावा हाताने दिकी ढकलून.
काय खरं नाही बाई, काय अवघड. ओ भया रिक्षा माग यायला.
I I मागे यायला लागली. सोने तू हात लाव, मग माग नाही यायची गाडी. तू हात लाव मेवणी बाई, तू इकडून हात लाव.
वय मी काय म्हणते, गाडी एकदा चालू करून बघा ना, झाली तर झाली काका.
लावता काय गपचूप?
वय काय नाही होत म्हणताय तुम्ही एक,
हा
अहो ती मागे येऊ राहिली रिक्षा.
तुम्हाला सासरवास काय कळायचंय? लोटा बरं.
लोटा लोटा लोटा.
आ, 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 आ,
वय गाडी आली, गाड्या थांबवायचं काय?
अहो वहिनी लोटा पहिले इथं.
आ, ए, आ, आले ह्या गाडीत लटकून जाऊ काय?
काय बाई लय लय धिंगाणा आहे. हा मग काय तर जायचं काय?
हा आ ह्या गाडीत जाऊ का मी?
ओ घेऊन जा ना.
जाऊ का?
काय बाई
ढकला हिला, ढकलायचं का आता?
बाई ढकलावं लागतंय.
ढकला ढकला. ए, हैया, हैया.
ऐका ना, ऐका मी काय म्हणते, महा सासूबाईचं नाव घ्या आणि रिक्षा चालू करा. नाही रिक्षा चालू झाली ना त्याच्याहून पुढं चांगलं चांगलं तर डोकं चालू होतं सासूचं नाव ऐकून. करा बरं चालू एकदा बघू आपण. एक दोन हा करा चालू.
हा आले बसा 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 बसा.
आ, झाली. बसा बसा बसा.
पडली बंद.
बंद पडली ताई, एक मिनिट उतरा खाली, उतरा टापक्यानी, करा चालू करा.
गाडी चालू.
चालू झाली.
सोने काय करते?
अगं सोने,
उतरा खाली, उतरा
मागं चालली.
आम्ही ना हिंडून येतो, तू इथंच बस, इथं दगडावर बस. तू तू येऊच नको.
खाली, उतरा खाली उतरा, करा बर चालू.
तू तू पण होती साडेसाती तू.
आप भी ठीक करके देता हूँ.
माझ्या मागच काय लागलं?
चालू झाली.
गाडी चालू.
थांबा आता बसू नका ताई, तुम्ही बसा आधी, बसा. बंद नाही पडली, बसा आता, बसा बसा बसा. तुमची बायकोच पण होती.
पण होती पण होती साडेसाती ती.
इकडे, इकडे, चुकू, चुकू, इकडे.
आता आपण मागच आता मग काय करावं लागेल?
माग बसू आहे. चला तुम्ही ड्रायव्हर जवळ बसले होते ना,
हा पुढं होतं ना, माझ्या ध्यानातून गेला ना. चला बसल्या का?
चला
हा चला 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 चला.
बाई, लवकर बसा, उठा, तुला थांबले.
चला चला
हा चला.
अहो, वहिनी, आत बसा.
आ चला, हम डेंजर लोग है, आमचं नाद नाही करायचं.
ताई पक्का धरला का? जाम धरला ना?
लय मजा येते.
थांबा थांबा, रिक्षा थांबवा.
काय झालं?
अगं पोरी ना, हो का करंदीचे जाळे बघा किती आहेत. फ्रेश करवंदे तुम्हाला खाऊ घालते.
अरे बापरे, चला चला.
उतरा खाली, उतर सोने.
ओ चला चला. बाई मला तर लय आवडते बाई करवंदे.
मानसी,
तुम्हाला काय नाही आवडत, तुम्हाला तर सगळी दुनिया आवडत असन.
सोने हळूच उतर पडशील.
अगं हाताला धरा माझ्या.
पोरी आहेत ना दोन दोन धरायला, सुनाची गरज नाही लागणार आता.
बघितलं का माणसे, बघितलं का कशी चरचर करती?
बरं ऐका, आता आपण करवंदे खाणारच आहेत ना, तर ह्या गोष्टींना ना अजून इंटरेस्टिंग बनवूयात.
हा
ते कसं?
ते असं की आपण चॅलेंज खेळू. चॅलेंज म्हणजे आपण किती जण येत, आपण सगळे एक एक साईडला व्हायचं, लांब लांब व्हायचं, वेगवेगळ्या जाळीतून जे जास्त करवंदे जमा करन त्याला आपण पाचशे रुपये देऊयात
बक्षीस
हा
बक्षीस.
पाचशे रुपये माझे.
माझे.
चालतंय.
पाचशे रुपये माझे सासूबाई.
होय
ते आता कोण जमा करते त्याच्यावरून कळून. Okay one two three go. तिकडं तिकडं जा.
रेशमे,
औ
अगं जुने गोष्टी आठवल्या.
हा वय
माझी आजी यायची पाठी घेऊन आणि हो का अशी जाळीत घुसू घुसू करवंदे एवढे पाठी भर तोडायचे, तर झिपरे अशा एकीकड एकीकड तुटायच्या.
हा कोणाच्या तुमच्या वय?
हा मग
बाय बाय, आता घुसा ना जाळीत.
काय अगं घुसताच याय ना
आता झाला तेवढ्या बादाड्या.
काय.
तोडा म्हणला तोडा, माझ्याकडे तर लय येतात. चॅलेंज मी जिंकणार आहे. तोडा तोड बंद करा.
बाई किती मस्त करवंदे आलेत. जास्त करवंद आहे ना मीच तोडणार आणि पाचशे रुपये माझेच होणार.
ह्यांनी पैन लावली ना पाचशेची पैन, तिकडच का हराना, कोणी हरू नाहीत कोण जिंकू, मला काय जिंकायचं नाही. मी मस्त करवंद खाणार, दाबून खाणार, त्यांनी तोडलेले ते पण खाणार. गोड आहेत.
बाई मी जिकत असते हे पैन. मला रानातली कामं येतात. हे काय नाजूक बिजले आहेत, एवढं एवढं काट जरी टोचला ना आई ओ अशा करत्यान. मी जिकत असते. बाई कुठले मी? अ, मम्मी आ! मम्मी आ, मम्मी गुतले! आई गं, मम्मी!
सोने, तुला कुणी सांगितलं होतं त्यात घुसायला?
अगं मला पहिले गाड, मग नंतर बडबड कर.
फरकी
अगं मला बोलावलं कोणाला तरी काढायला.
आवाज द्यायची, तुझा आवाज ऐकत असन. बोंबलू नको थोबाड तोंडाचे, हाताला धर.
आ, थांब, आ, थांब, थांब. आ, आ, गुतले.
गुतले गुतले असे फटका द्यावा तुला. हा एवढं नको रेशमे.
किती आणले?
आता ती कवर तोडायची, ती सगळं काय पोतभर तोडायची होय. कवर बसन त्या जाळीत गुतली काय माणसे आवाज दे तिला.
कुठे वहिनी? वहिनी
आत्या आले, मी आले, जिंकणार मीच. हा दाखवा दाखवा सगळे आधी दाखवा, तुमचे दाखवा. असं नाही सगळे सोबत दाखवू. चला बघू कोण जिंकतंय. होय कुठे आहेत करवंदे?
हा काय झालं ताई सांगू का?
सांगा एकदाच.
तोडलं
बाई ही हाय.
ते दोन पडणार होते खाली, ते कच्चे तोडले.
ते पडलंय.
कामाचा पुतळ
तोडलं याच्यात टाकायच्या ऐवजी तोंडातच टाकायचं. तोडलं.
ते दुरण होत.
ते धुरारा.
हा
माझी बायको आहे ना माझ्या बाजूने, पाचशे कोणाच्या घरात जाणार आहे ते
पण तुमची बायको काय जिंकली नाही.
नाही.
आत्या फैसला करा कोण जिंकलंय.
सोने
मी जिंकले, मी
मी मी मी मी
आत्या फैसला नीट करायचा.
मी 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 मम्मी मी मम्मी मी
थांबा, सगळ्याचे थोडे थोडे टाकतो मग फायसला होईल.
घ्या बसा तुम्ही.
हा बरोबर आहे. आत्या फैसला करा पटकीने.
मम्मी मी जिंकले ना मम्मी मी
मम्मी मी मम्मी मी
नंबर काढा, तीन नंबर काढायचे.
पोरीनो
पोरींची
घरात मोठं कोण आहे? मी.
आत्या तीन नंबर काढायचे.
बाजू वाढायची ना,
आणि ते बघा, कधी पण माणसानी सच्चाई सच्चाई बोलनी चाहिए, खोटं बोलायचं नाही कधी पण.
मम्मी मी
हा?
कुजबूज चालली.
कुजबुज करू नका, हा तसं नाही, फि- फितायचं नाही. हे बघा जे हाय तो रिअल फैसला. चलो करो.
एक दोन आणि तीन. अगं तसं नाही, तुझा पहिला नंबर, हिचा दुसरा आणि हिचा तिसरा, माझा चौथा.
सासू सासूबाई चिटिंग केली, माझा पहिला नंबर पाहिजे होता.
जाऊ दे, संध्याकाळी कालवण नाही घालायची करून.
पण माझ जास्त आहे ना, खरं सांगा.
हा
मम्मी माझी जास्त.
आत्या कोणाच जास्त आहे ग?
तुझे.
हा.
चला आता जेवून घेऊ.
आत्या काय भारी वाटत बाई. फक्त चटणीच आणली वाटून आणि भाकरी बांधून आणल्या तर लोणचं आणली. काय वाटत आहे जस काय लई भारी काहीतरी खाऊ राहिलोय तसं वाटत आहे.
रेशमे, लोणचं तिला दे ना.
हम्म हम्म दिलंय.
घेतलं.
पण मी काय म्हणते, पावसाळ्यात या तुम्ही, पावसाळ्यात कुठेतरी अजून फिरायला जाऊ है ना त्या.
सोनीला धर सोने,
हा ओ आणताना.
तू इथंच राहा, येऊच नको.
नको नको घेऊन जा.
पण वहिनी अशी कुठं हॉटेलमध्ये पण मज्जा नाही येत, इथे किती मज्जा येऊ राहिली ना.
हा खरंच या ह्या जेवणाची मजाच वेगळी, पण
तेच तर.
मला तर आज आहे ना मटणापेक्षा हे चटणी आणि भाकरच भारी वाटत.
खरं काय
भारी वाटू राहिली.
हा ना,
हम्म
तुमचे जावा बापू सुधारले.
डबा भरून ठेव चटणी वाटून घरी.
ना आता तसंच करते ना.
बाहेर जायचं, बाहेर
<laughs>
अग रेशमे, घरात चटणी कर, बरबट कर, काही कर, ते वेगळं लागतं.
बसायचं जेवायला.
पण हे डांगरा डोंगरानी झाडीनी यांनी हे काय म्हणतात ना निसर्ग,
निसर्ग
निसर्गरम्य वातावरण.
हो ते वेगळंच असत.
वेगळंच असतं खरं.
आनंद कसा होतोय बघितलं का
लय आनंद होतोय. घरी जायची इच्छाच व्हाय नाही आत्या, असं वाटतं इकडच राहावा. काय शुद्ध हवा आणि काय आणि मस्तच.
रेशमे?
हा?
छापार बांधू डोंगरात आपण.
हा
खरं आत्या मा मनातलं बोलल्या.
हा ना.
मग काय तर इकडे बघा ना, काय ते डोंगर, काय ते झाडीन, काय ते निसर्ग आणि काय आपल्या भाकरी.
वहिनी किती मस्त वाटतंय.
हा हम्म.
अगं तिकडे हो वारपटी वारपटी.
<laughs> जागा आहे आता, पण इथं नेमकं खायचंय काय आता?
अगं गरम गरम कणस.
अगं कंस खाऊ ना आपण.
शाकाबाई थंडीच वाजायला लागली. होय, कालपर्यंत गरम होत होत, एक पाऊस पडला काय गारच वाटायला लागलंय.
रेशमे, आपण मालावर असा धंदा टाकू.
हा?
आता पावसाळा चालू होईल सासूबाई,
मला जमन काय आहे? होय हो. या बरं एक मिनिट मला जरा फिरू द्या, बघू द्या, मग आम्ही धंदा टाकू.
हो इकडं
तुमच्या शेजारी टाकला जमतोय का? चालतंय म्हणलं बा.
मी कंस आणून द्यायला राहील तुम्हाला.
तुम्ही मग बाकीच्याची दारू हं, हं, हं.
हा हा
फिरव कर करा,
असंच का?
वहिनी जोरात फिरवते त्या जोरात, जोरात फिरवा वहिनी.
फिरा वहिनी.
ओ मावशी मला चार द्या, चार चार.
चार कणस एवढे कशाला लागत आहे?
हा, माया वाटीचे माया वाटीचे बी तेच खाती.
अहो वहिनी एक दोन तीन चार.
असं चार.
अहो ते वीस पंचवीस रुपयाला एक भेटत आहे, एवढं खाल्ल्यावर कसं व्हायचं ते?
हा, तिला एक, तिला चार नाही, तिला दहा लागत आहेत.
मम्मी
खाऊ द्या लेकराला.
हा, तुम्ही तर लेकीचीच बाजू वाटणार.
लय मम्मीचा पुळका. कसलं भारी वाटतंय.
काय भारी वाटतंय ना.
बाई, लग्न झाल्यापासून ना खरं सांगू वहिनी, पहिल्यांदा एवढं भारी माझं जसं लग्न झालं ना, म्हणजे पहिल्यांदा एवढी भारी फिरायला भेटलं.
काय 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 म्हणल्या?
आणि नाही ते हे माणूस हवाच नाही न्यायचं.
मी तर काय म्हणते आत्या, ह्या वेळेस ना आपण पाऊस पडला ना धबधबे बघायला ना माळशेज घाटात जाऊ.
आज उगा तुझ्या आईने
हा
हा बाय.
माळशेज घाटात आहे ना
बाई ग, खरंच मम्मी नेशील?
तुला नाही न्यायचं, तुला नको, आपण जाऊ.
हो.
आपण.
हम्म.
तुमचं काय काम आहे मग आमच्यात?
<laughs>
हा खरं बोलली बरं का मावशी.
अ, काय हा ना सगळं
हा.
तू आता दाजी जीवच नाही अजिबात. सोने जरा बारीक घास घे, नरड्यात का गोत ते पुढे न्याव का नाही तिथं जायची चव घालती मागे.
एवढी जीन्स टॉप घातली पण जरा बी शोभा नाही. अ, अ, काय तुम्हाला म्हणलं का?
काय काय?